महाराष्ट्रात, विशेषतः नागपूर आणि अमरावती विभागात सरकारी भाडेपट्ट्याच्या जमिनीवर राहणाऱ्या किंवा व्यवसाय करणाऱ्या हजारो लोकांसाठी 2019 हे वर्ष खूपच महत्त्वाचं ठरलं, कारण सरकारने एका निर्णयातून जुने किचकट नियम बदलून एक नवीन धोरण आणलं. पण हे बदल नेमके होते तरी काय आणि त्यामुळे सामान्य नागरिकांना कसा दिलासा मिळाला? चला, आपण हेच सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर हा सगळा विषय नीट समजून घेण्यासाठी आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी नजूल जमीन म्हणजे काय ते बघू. मग जुन्या दरांची नेमकी समस्या काय होती ते जाणून घेऊ. आणि त्यानंतर नवीन धोरणामुळे भूतकाळातल्या आणि भविष्यातल्या व्यवहारांवर काय परिणाम झाला हे तपासू. आणि हो, शेवटी या सगळ्याचा नागरिकांना काय फायदा झाला याचाही आढावा घेऊ.
बरं, थेट बदलांवर उडी मारण्याआधी एक मूलभूत प्रश्न, की ही नझूल जमीन म्हणजे नेमकं प्रकरण काय आहे? चला, आधी ते स्पष्ट करूया.
अगदी सोप्या शब्दांत सांगायचं तर ही सरकारची जमीन आहे, जी नागपूर आणि अमरावती विभागात लोकांना घर बांधायला, दुकान चालवायला किंवा इतर कामांसाठी भाडेतत्वावर म्हणजे लीजवर दिली जाते. याचा अर्थ काय? तर जमिनीची मालकी सरकारकडेच राहते आणि तिचा वापर कसा करायचा किंवा ती विकायची झाल्यास काय नियम असतील हे सगळं सरकार ठरवतं. आणि याच नियमांमध्ये एक मोठा बदल झाला.
मग प्रश्न पडतो की अचानक हे नियम बदलण्याची गरज का पडली? याचं उत्तर ना जुन्या धोरणामध्येच लपलेलं आहे, जिथे एक मोठी समस्या होती.
चला, थोडं मागे जाऊया, म्हणजे 2019च्या आधीच्या काळात, आणि बघूया की लोकांना नक्की कुठला नियम इतका त्रासदायक ठरत होता. झालं असं होतं की 2015च्या धोरणाप्रमाणे जर एखाद्या भाडेपट्टाधारकाने आपली जमीन विकली तर जमिनीच्या वाढलेल्या किमतीतला काही हिस्सा सरकारला अनर्जित रक्कम म्हणजे अनअर्न्ड इन्कम म्हणून द्यावा लागत होता. आणि ही रक्कम इतकी जास्त होती की लोकांना अक्षरशः मोठा आर्थिक फटका बसत होता. साहजिकच हे दर कमी करण्याची मागणी जोर धरू लागली होती.
आणि हा आकडा बघा, 25%. विचार करा, जमिनीच्या हस्तांतरणावर एवढा मोठा दर. साहजिकच आहे की तो अनेकांसाठी एक मोठा अडथळा बनला होता. आणि हाच होता वादाचा मुख्य मुद्दा.
आणि मग लोकांच्या याच मागणीला प्रतिसाद देत सरकारने 2 मार्च 2019 रोजी एक नवीन शासन निर्णय आणला आणि त्याने संपूर्ण शुल्क प्रणालीच बदलून टाकली. ह्या नवीन धोरणाने सगळ्यात आधी एक महत्त्वाची संधी दिली. ज्यांनी भूतकाळात परवानगी न घेता जमिनीचे व्यवहार केले होते त्यांना सांगितलं की ते आता नवीन आणि खूप कमी दर भरून ते सगळे व्यवहार कायदेशीर म्हणजे रेग्युलराईज करून घेऊ शकतात.
आता इथे बघा, दर किती खाली आले आहेत. निवासी आणि शैक्षणिक वापरासाठी फक्त 2.5%, तर व्यावसायिक वापरासाठी 5%. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर हे दर आजच्या नाही, तर ज्यावेळी व्यवहार झाला होता त्यावेळच्या बाजारमूल्यावर आकारले जाणार होते. हा खरंच एक खूप मोठा दिलासा होता. यातला सगळ्यात मोठा आणि नाट्यमय बदल म्हणजे हा. काही विशिष्ट प्रकरणांमध्ये जिथे आधी 25% प्रचंड दर होता, तो आता थेट 5% आणण्यात आला. म्हणजे विचार करा, किती मोठी ही कपात आहे. हा एक खूप मोठा दिलासा होता. बरं, जुन्या चुका सुधारण्याची संधी तर दिलीच, पण भविष्यातल्या व्यवहारांसाठी सुद्धा नवीन धोरणाने खूप सोपे आणि कमी दराचे नियम आणले. आता या तक्त्यामध्ये ना एक खूप हुशारीची गोष्ट आहे. बघा, जर सरकारची पूर्वपरवानगी घेऊन व्यवहार केला तर दर कमी लागतो, उदाहरणार्थ निवासी वापरासाठी 2.5%. पण जर परवानगी न घेता व्यवहार केला आणि नंतर तो नियमित करायचा झाला तर जास्त दर म्हणजे 5% भरावा लागतो. यातून सरकारने लोकांना नियम पाळण्यासाठी एक प्रकारे प्रोत्साहनच दिलं आहे.
हे धोरण फक्त खरेदी विक्रीपुरतं मर्यादित नाहीये. भाडेपट्टा कराराच्या इतर नियमांचं उल्लंघन केल्यास काय होईल याबद्दलही या धोरणाने स्पष्टता आणली आहे.
हे दंड कशासाठी आहेत? तर जमीन विकण्याव्यतिरिक्त इतर नियम मोडल्यास, उदाहरणार्थ परवानगीशिवाय बांधकाम केलं तर. यामुळे आता प्रत्येक प्रकारच्या उल्लंघनासाठी काय दंड असेल यात एकदम स्पष्टता आली आहे.
तर मग ह्या सगळ्या बदलांचा सारांश काय निघतो? नागरिकांच्या जीवनावर याचा नेमका काय परिणाम झाला? चला, ते पाहूया.
म्हणजे बघा, अगदी सोप्पं आहे. आधी एक क्लिष्ट आणि महागडी प्रणाली होती. सरकारने ती बदलली आणि तिच्या जागी एक सोपी, परवडणारी प्रणाली आणली. आणि याचा थेट परिणाम म्हणजे नागरिकांना एक मोठा दिलासा मिळाला. आणि ही गोष्ट सरकार स्वतः मान्य करतंय. या शासन निर्णयातलं हे वाक्य बघा. यात स्पष्ट लिहिलंय की दर जास्त होते आणि ते कमी करण्याची मागणी होत होती. म्हणजे हा निर्णय लोकांच्या मागणीला दिलेला थेट प्रतिसाद होता.
तर मग नागपूर आणि अमरावती विभागातल्या नझूल जमीनधारकांसाठी या सगळ्याचा अर्थ काय? अगदी एका वाक्यात सांगायचं तर आता जमिनीचे व्यवहार करणं खूप सोपं आणि कमी खर्चाचं झालंय.
हे तर स्पष्ट आहे की हा बदल फक्त काही आकडे बदलण्यापुरता नाहीये. हा या भागाच्या विकासाला चालना देणारा एक महत्त्वाचा निर्णय आहे. पण आता खरा प्रश्न हा आहे की ह्या धोरणामुळे भविष्यात तिथल्या मालमत्ता बाजाराला आणि विकासाला खरोखर किती गती मिळेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.